अरे काय सांगू भाऊ तुला, काल आमच्या आमदार साहेबांची बाईक रॅली एवढी खतरनाक झाली, एकदम मापात काय, एकदम खतरनाक.
अरे तर काहीच नाही, आमच्या आमदार साहेबांची सभा आहे ना, इतकी विराट झाली ना, 5 लाख लोक होते सभेला.
अरे काय बोलतो, खरंच?
मग.
मग.
यायला म्हणजे जनतेसमोर पैसा फेकला की आमदार होण्याची फिक्स गॅरंटी भेटते वाटतं म्हणजे.
अरे आमच्या आमदार साहेबांकडे मोक्कर पैसा आहे ना.
अरे भाऊ, आमच्या आमदार साहेबांकडे एवढा पैसा आहे ना, सगळ्या बाईक रॅलीवाल्यांना आहे ना, प्रत्येक पोराला 3000 रुपये दिले साहेबांनी. काय आमचा आमदार साहेब एवढे मालदार आहे, काय सांगू तुला.
काय बोलतो, म्हणजे दोघांचे आमदार फिक्स निवडून येतील?
मग विषय का?
मा भाऊ, विषय आहे का?
अबो. ओम्या, तुला आठवतो का नाही तो प्रसंग माहित नाही, पण इथून मागे 3 वर्षापूर्वी तुझं इंजिनिअरिंग कॉलेजला ऍडमिशन करायचं होतं, चांगल्या आणि मोठ्या कॉलेजला. तर त्याची फी जास्त असल्यामुळे तुझ्या वडिलांनी आमदार साहेबांकडे 20 चकरा घातल्या. कोणत्या आशेने? की फीज कमी होईल किंवा काहीतरी पैसे उसने भेटतील आपल्याला, ह्या आशेने ते 20 चकरा घेतल्या त्यांनी त्या ऑफिसच्या. परंतु शेवटी ते काम झालं नाही आणि नाईलाजाने तुला इंजिनिअरिंग सोडून आर्ट्समध्ये ऍडमिशन घ्यावं लागलं. आणि हा तुझ्या आमदार साहेबांच्या मतदारसंघाच्या एका खेडेगावात तुझ्या बहिणीला दिलंय, बरोबर? त्या खेडेगावात 24 तासांपैकी 12 तास वीज नसते, लाईट गेलेली असते आणि तिथे 4 ते 5 दिवस आड पाणी येतं. अरे तुमच्या दोन्ही आमदारांनी आपापल्या मतदारसंघात एवढी मंदिरं बांधली का तुम्हाला एक लायब्ररी बांधायला सुद्धा तुमच्या आमदारांना वेळ नव्हता का? अरे हा, तुम्ही त्यांचाच पैसा घेऊन त्यांचा प्रचार करता, परंतु तुम्ही हे प्रश्न त्यांना कधी विचारले नाही तुमच्या आमदारांना की तोच पैसा घेऊन आमच्यासारख्या बेरोजगारांना तुम्ही कोणती योजना काढली किंवा पुढचं विजन काय आहे आमच्यासाठी, नवीन पिढीसाठी, हे विचारलं का कधी तुमच्या लाडक्या आमदारांना? हेच तुमचे आमदार 5 वर्षातून एक दिवस सुद्धा जनतेच्या कामात येत नाही आणि मतदानाच्या वेळेस पाया पडत प्रत्येक गावाच्या घराघरांमध्ये येतात. पैसा येतो कुठून हे जनतेला काय सांगतात? वरतून निधी आल्यावर मग आम्ही कामं चालू करू. पण हेच आमदार लोक कोटी कोटीचे घोटाळे करतात मोठमोठे, तर यांच्याकडून पैसा येतो कुठून? हा प्रश्न कधी विचारलाय का तुमच्या लाडक्या आमदार साहेबांना? हा, लाचारी बंद करा आणि जनतेला लुटणाऱ्या पुढाऱ्यांना हा प्रश्न विचारा एक नवीन पिढी म्हणून. आणि हा जनतेचा प्रतिनिधी म्हणून याने 5 वर्षात आपली कोणकोणती कामं केले हे कामं बघून मगच मतदान करा, नाहीतर घराच्या बाहेर मतदानाच्या दिवशी निघू नका. तुम्हालाही सांगतो.